नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली अर्जुन आता कोर्टातून घरी आलेले असतात आणि त्याचमुळे आता दामिनीने अचानक हेअरिंग मागून घेतलेली असते आणि आता तिने फक्त 25 दिवसाची मुदतच दिलेली असते. या गोष्टीमुळे अर्जुन आणि सायली खरं तर खूप जास्त टेन्शनमध्ये आलेले असतात. त्याच वेळेला इकडे प्रिया ही मात्र म्हणत असते साक्षीला की कशाला या दामिनीने अजून 25 दिवस त्यांना वाढवून दिले, तुला माहिती आहे का या सगळ्यामुळे आपण खूप मोठ्या अडचणीत सापडू शकतो. कारण मला एवढं तर कळतं की आपल्याला जर आजच निकाल लागला असता ना तर आपण सुटलो असतो, पण आता आपण खूप मोठ्या कचाटात सापडलो आहोत असं देखील आता प्रिया ही साक्षीला म्हणत असते. साक्षी म्हणत असते की नाही, आपण खरं तर खूप मोठ्या संकटातून वाचलोय. तुला सांगू का काय आहे ते, कारण काही झालं ना तरीसुद्धा अर्जुन हे सिद्ध करू शकणार नाही आहे की या सगळ्यामध्ये मी मर्डरिस्ट आहे ते, कारण एवढे दिवस त्याला दिले होते म्हणजे जवळजवळ 2 वर्ष, त्या 2 वर्षामध्ये तो काही सिद्ध करू शकला नाही, मग तो आता तरी एवढं काय सिद्ध करणार आहे. तर इकडे मात्र आता सायली जी आहे ती आता म्हणत असते आपण काय करणार आहोत, आपल्याकडे खूप जास्तच कमी दिवस उरलेले आहे, मग आता या सगळ्यातून आपण कसा काय मार्ग काढायचा आहे हा मुख्य प्रश्न आता इथे मात्र सायलीला पडलेला असतो. इकडे प्रिया ही खूप जास्त साक्षीवर चिडत असते आणि या सगळ्यामध्ये आपणच अडकायला नको, कारण मला असं वाटतं ना की अर्जुन सुभेदार जो आहे ना तो काही देखील करू शकतो, म्हणजेच त्याने जर कुठूनही एवढ्या दिवसात पुरावे गोळा केले ना तर मग आपण मिळवलं, आपल्याला काही झालं तरीसुद्धा ना या सगळ्यातून वाचायला पाहिजे, तरच आपल्यावरचं संकट जे आहे ना ते टळेल, नाहीतर यांनी पुरावे शोधून आणले ना तर आपलं काही खरं नाही असं देखील ती म्हणत असते. तर इकडे आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की तुम्ही जरा देखील काळजी करू नका, सगळे काही निकाल आपल्याच बाजूने लागतील, आपणच मधुभाऊंची निर्दोष सुटका करूया. तर आता सायली म्हणत असते आपण म्हणतोय पण ते शक्यही झालं पाहिजे ना, कारण माझ्या मनाला खूप जास्त भीती वाटते, मधुभाऊ या सगळ्यामध्ये अडकले ना तर मग मी काय करू, मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही, कारण आतापर्यंत मधुभाऊंनी माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि आज जर त्यांना काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आज ते होते म्हणून मी तुम्हाला दिसते, नाहीतर आज मी जिवंत असले असते की नाही काहीच माहीत नाही. असं बोलल्यानंतर इकडे मात्र जी सायली असते खूप जास्त रडत असते. त्याच वेळेला आता अर्जुन तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि आता मरणाच्या गोष्टी करायच्या नाही असं देखील तो तिला सांगतो. त्याच वेळेला आता सायली अर्जुनला म्हणत असते मग मधुभाऊ या सगळ्यातून सुटतील ना? अर्जुन म्हणत असतो की तू बिलकुलही काळजी करू नको, मधुभाऊंना काही झालं तरी मी सोडवणारच, त्यांनी आता 25 दिवस दिलेत ना, जरी त्यांनी 30 तास दिले असते ना तरीसुद्धा मी मधुभाऊंची सुटकाही केलीच असती, कारण मी तुम्हाला तसं सुरुवातीला शब्द दिला आहे ना, मधुभाऊंना कोणत्याही संकटात टाकणार नाही, त्यांची मी निर्दोषपणे सुटका करेन, त्यामुळे काळजी करूच नका असं बोलून तो तिला आधार देऊ लागतो. त्यामुळे आता सायलीलासुद्धा खूप जास्त बरं वाटतं आणि तो सायलीला म्हणत असतो की आता बिलकुलही टेन्शन घ्यायची गरज नाही, मी आहे ना, मी करेन सगळं. इकडे आता प्रिया जी आहे ती साक्षीसोबत फोनवर बोलत असते. तेवढ्यातच अश्विन रूममध्ये येतो आणि अश्विन फोनवर बोलणाऱ्या प्रियाला म्हणत असतो की तू कोणाशी बोलत आहे? तर इकडे मात्र प्रिया साक्षी हे असं नाही ग, असं आहे असं म्हटल्यानंतर इकडे अश्विनला कळतं ही पुन्हा एकदा त्या साक्षीसोबतच बोलत बसली आहे आणि म्हणूनच आता तो तिला विचारतो, तू त्या साक्षी शिकरेसोबतच बोलत होतीस ना? त्यावर आता ती रडायचं नाटक करत म्हणत असते की या पूर्ण जगात साक्षी शिकरे एकच आहे का? मी साक्षी परांजपेसोबत बोलत होते आणि तुला प्रत्येक वेळेला माझ्यात काही ना काही चूकच दिसत असते का? का असं करतोस यार तू? तू रागवलास ना की मला ना एकदमच बेचैन व्हायला होतं, काय सांगू तुला? आणि असं बोलून ती मुद्दामून त्याला आता बाटलीत उतरवायचा प्रयत्न करत असते. पण इथे या मूर्खाला कुठे कळतंय की ह्याला वेडं बनवत असते ती. त्याला आता चांगलंच तिने जाळ्यात ओढलेलं असतं आणि त्याला जवळ घेते. त्यामुळे आता तो मात्र पुढे काहीच तिला विचारत नाही. तर आता इकडे मात्र त्या दोघांचाही थोडासा का होईना रोमॅन्स सुरू होतो, कारण आता सायलीला विषय बदली करायचा असतो आणि त्यामुळेच ती आता नको तेवढी आता त्या अश्विनच्या जवळ गेलेली असते. खरं तर जो अश्विन आहे त्याला मनापासून असं वाटत असतं की आता हळूहळू का होईना तन्वीमध्ये बरेच बदल होत आहेत. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सायली ही अर्जुनला उठवत असते. त्याच वेळेला अर्जुन काही उठत नसतो. तर आता ते त्याला हाताला धरून उठवते. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो की तू झोपेतनं उठवतेस का आयुष्यातनं उठवतेस, काय चाललंय काय? तर आता सायली म्हणत असते की तुम्हाला कालच सांगितलं होतं आज आपल्याकडे चोरोटीचा प्रोग्राम आहे अस्मिताताईंचा, मग आपल्याला तयारीत राहायला नको का? तर आता अर्जुन म्हणत असतो का मग मी काय तिची चोरोटी भरणार आहे का? तुमच्या बायकांचंच काम आहे ना, जा ना. मग त्यावर सायली भयंकर चिडते आणि सायली म्हणत असते की मी तुम्हाला ते म्हणत नाहीये, म्हणजे काय तुम्हाला झोपा काढायच्यात का इथे बसून, ते सांगा मला. आणि तसंच असेल ना तर एक काम करा, हे घ्या, हे घ्या आणि इथे AC on करा आणि ब्लँकेट घेऊन आरामात झोपून राहा. आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की काल रात्री तर ही सायली वेगळीच होती आणि आजची सायली तर मला काही वेगळीच दिसते. तर आता सायली म्हणत असते की तुम्हीच मला काल सांगितलं ना की टेन्शन घेऊ नका, मी आहे, मग मी का टेन्शन घेऊ, तुम्ही असताना मला माहिती आहे तुम्ही मधुभाऊंची निर्दोषपणे सुटका करणार आहे, त्यामुळे मी जास्त टेन्शन घ्यायचं बंद केलेलं आहे. तर इकडे आता सायली खाली येते आणि सगळी तयारी करत असते. तर प्रताप तिला पाहत असतात. प्रतापना आता खरं तर सायलीचं खूप जास्त कौतुक वाटत असतं, कारण सायली सगळी काही जबाबदारी उत्तमरित्या सांभाळत असते, घरचं बाहेरचं सगळं काही. तेवढ्यातच आता कल्पना आणि पूर्णाजी आलेले असतात आणि ते सगळं काही सजवलेलं पाहतात.
पूर्णाची कल्पनाला म्हणतात, छान सजवलं आहे ना. तेवढं आता सगळेजण आलेले असतात. तर प्रिया आता म्हणत असते की आपण औक्षणसुद्धा करायचं आहे ना. नाही नाही, चोरोटीला औक्षण करत नसतात असं पूर्णाची म्हणते. पण आता जे औक्षण आहे ते शुभ मानलं जातं ना, मग आपण अस्मिताचं औक्षणसुद्धा करूया. तर आता प्रिया म्हणत असते म्हणून कल्पना आणि पूर्णाची आता अस्मिताचं औक्षण करण्यासाठी तयार होतात. तर ती मी ताट तयार करते असं ती म्हणत असते, पण सायली म्हणत असते की तू कॉफी घे, त्या औक्षणाच्या ताटाचं मी बघते. तेवढ्यातच आता खाली विमल येऊन सांगू लागते की आपल्या अर्जुन दादांनी अजून एक कॉफी मागितली आहे. तर आता सायली म्हणत असते की ऑलरेडी मी त्यांना कॉफी दिली आहे, बघतेच त्यांना. आणि असं बोलून ती रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर पाहते तर काय, किती पसारा करून ठेवलेला असतो. अर्जुनला एक फाईल हवी असते आणि त्यासाठी पूर्ण फाईलचा पसारा त्यांनी मांडलेला असतो. त्याच वेळेला सायली कपाटातून त्याला फाईल काढून देते आणि त्यावर अर्जुन सायलीला म्हणत असतो की काय गं बायको, मी इतका वेळ शोधत होतो, मला भेटली नाही, पण तू लगेच मला शोधून दिलीस, असं बोलून तो तिचं कौतुक करत असतो. सायली म्हणत असते कोणत्या गोष्टी कुठे ठेवताना ते लक्षात नाही राहत ना, मग हे असं होतं. आणि या सगळ्या फाईल्स काढून बसलात, किती तो पसारा. आणि असं बोलून त्या सगळ्या फाईल्स आवरत असताना त्या फाईलमधले पेपर जरा खाली पडतात. त्याच वेळेला आता सायलीची नजर जाते ते म्हणजे त्या पेपरवर. ते लोकेशनचे जे पेपर असतात ते पेपर सायलीच्या हाती लागलेले असतात आणि सायली एकटक पाहत असते. इथे आता सुमन आणि प्रतिमा या दोघीही जणी आलेल्या असतात. त्यामुळे आता प्रतिमा जी आहे ती सुद्धा खूप जास्त खुश असते, कारण पूर्णाजीला ती भेटत असते. पूर्णाजी प्रतिमाच्या तब्येतीबद्दल चौकशी करू लागतात आणि त्याला विचारतात की तुला बरं वाटतंय का आता, कारण इतके दिवस तुझी तब्येत बरी नव्हती म्हणून विचारलं. त्यावर आता त्या म्हणत असतात की नाही, मला आता बरं वाटतंय, तू काळजी करू नकोस, मी हळू का होईना लवकरच या सगळ्यातून बाहेर पडेन. आणि बरं झालं त्या दिवशी रात्री तू तिथे आलीस नाही म्हणून, नाहीतर या मुलांसारखी तू सुद्धा तिथे येऊन बसली असतीस तर मला काही ते आवडलं नसतं, असं देखील आता प्रतिमा जी आहे ती म्हणत असते. त्यानंतर आता अगं अस्मिता अजून कुठे राहिली, अजून ती तयारी केली नाही का तिने? सांगायचं की हा प्रोग्राम घरातल्या घरात आहे, बाकी कोणीही येणार नाही आहे. काय आहे ना की सगळं काही आवरायला हवं ना, आणि त्याचसाठी चला कामाला लागूया असं बोलून आता सगळं काही आवरायच्या कामाला ती लोकं लागलेली असतात. तर इकडे मात्र प्रिया जी असते ती त्या संधीचा फायदा घेते. प्रिया जी आहे ती मात्र आता तिथे जाते आणि त्यानंतर तिथे असणाऱ्या पूर्ण सामानामध्ये मुद्दामून तेल सांडायचा प्रयत्न करते. सायलीने खूप छान सजवलेलं असतं, पण ते सजवलेलं असतं पण त्याच त्याच्यामध्ये तेल सांडून ठेवायचं, जेणेकरून ती म्हणजेच अस्मिता पाय घसरून पडेल आणि हा मुख्य हेतू तिचा असतो. तर इकडे मात्र आता सायली जी आहे ती आता रूममध्ये गेलेली असते आणि त्याच वेळेला आता तिच्या हाती एक मोठा पुरावा लागलेला असतो आणि तो पुरावा म्हणजे असतो तो आता तिच्या हाती असतो आणि तो म्हणजे लोकेशन रिपोर्ट. म्हणजे ऑलरेडी एका केसचे जे रिपोर्ट्स होते ते सायलीच्या हातात होते आणि साक्षीच्या लोकेशनचा रिपोर्ट देखील सायलीच्या हातात होता, पण जे वॉलनट हे कंपनीचं नाव आहे आणि त्याचसोबत तो लोगो यामध्ये फरक होता. साक्षीच्या ह्यामध्ये एल एक कमी होता, डबल एलच्या जागी फक्त एकच एल होता आणि त्याचसोबत आता जे चिन्ह होतं ते पिंक आणि मरून या दोन वेगवेगळ्या कलर्समध्ये होतं. त्यामुळे आता सायलीने ही चोरी भयंकररित्या पकडलेली असते आणि त्यामुळे अर्जुनसुद्धा चकित होतो आणि म्हणत असतो की बापरे, म्हणजे महिपतने खोटे रिपोर्ट दिले होते तर कोर्टामध्ये, ते सुद्धा साक्षीचे. साक्षी जी आहे ती खरं तर त्या दिवशी रिसॉर्टला नसून ती आश्रमामध्येच होती. तर म्हणजे हा तर आपल्याला क्लू भेटलेला आहे, पण आता आपल्याला हे वॉलनट कंपनीला कॉल करून मुख्य रिपोर्ट मागून घ्यायला लागतील, तेव्हा तर सत्य सगळं समोर येईल. तर सायली म्हणत असते की आता आपल्याला हे केसबद्दल सांगणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला हा पुरावा भेटला आहे, हा खरंच खूप चांगला आहे ना. तर अर्जुन म्हणतो की हो, हा खूप मोठा मुख्य पुरावा आहे, याने आपण सिद्ध करू शकतो की ती त्यावेळेला तिथे होती करून. तर आता अर्जुनने सायलीला असं म्हटल्यानंतर सायलीला सुद्धा बरं वाटतं आणि तिला आता कळून चुकतं की बापरे, आपण जे आहे ते आता हळूहळू का होईना योग्य दिशेने चाललेलो आहे, आपल्याकडे पुरावे सुद्धा मिळालेले आहेत. जर प्रियाने ही खोटी साक्ष दिली नसती ना तर आतापर्यंत ही साक्षी जी आहे ती नक्कीच जेलमध्ये असली असती, हे सुद्धा आता माहिती असतं. आता सायली जी आहे ती खाली येते, पाहते तर काय प्रतिमा आलेली असते. प्रतिमाला बघून ती आता घट्ट मिठी मारते आणि तिला विचारते, आता प्रतिमा त्या बरं तर वाटतंय ना? प्रतिमा आता म्हणत असते की हो, मला बरं वाटतंय. तर त्यावेळेला तिथे उभी असणारी प्रिया म्हणत असते, झालं यांचं सुरू मिठ्या मारणं. आणि त्याच वेळेला तिचं लक्ष जातं त्या तेल सांडलेल्या ठिकाणी. ती म्हणत असते की हे कोणाला समजायला नको. त्यानंतर आता इकडे मात्र अजूनही अस्मिता आलेली नसते, म्हणून सायली म्हणत असते की मी पाहून येते अस्मिता कुठे राहिली आहे ती. तर आता अस्मिताला लवकरच घेऊन यायचं काम सायलीचं असतं. सायली आता अस्मिताच्या बेडरूममध्ये जाते. त्याच वेळेला अस्मिताला त्रास होत असतो, त्यामुळे तिला पदर वगैरे काहीच काढता येत नसतो. तेवढ्यातच सायली तिथे जाते आणि सायली आता अस्मिताला म्हणत असते की तुम्हाला त्रास होतोय का अस्मिता ताई, द्या मी तुम्हाला मदत करते. आणि तिला पदर वगैरे काढून द्यायला ती मदत करते. त्याचसोबत काही ज्वेलरी आणि बाकी थोडंसं सुद्धा राहिलेलं असतं ते सुद्धा घालून द्यायला सायली मदत करत असते. आणि त्यामुळे आता इकडे जी अस्मिता असते तिला खरं तर खूप जास्त आनंद वाटत असतो, आधार मिळत असतो आणि त्यामुळेच आता ती खूप जास्त खुश असते आणि सगळं काही तयारी जी आहे ती सायलीकडनं करून घेत असते. तर इथे तेवढ्यातच कल्पना आलेली असते आणि कल्पना हे सगळं दारातून पाहत असते. सायली अस्मिताला जी काही मदत करते त्यामुळे आता कल्पनाचं मन खूप जास्त प्रसन्न झालेलं असतं आणि सोबत आता प्रतापही असतात. सायलीने खूप छान आता अस्मिताला तयार केलेलं असतं, त्यामुळे आता अस्मिताही खूप सुंदर दिसत असते. आणि त्याच वेळेला प्रताप कल्पनाला म्हणतात की आपण जाऊया, त्या दोघीही येतील. खरंच आपल्या सायलीने किती छान तयार केलं आहे ना अस्मिताला, असं आता प्रताप कल्पनाला म्हणतात. आता अस्मिता तयार होऊन खाली येते. अस्मिताचं सौंदर्य बघून सगळीजणं अस्मिताचं कौतुक करतात. अस्मिताला म्हणत असतात की अस्मिता खरंच खूप सुंदर दिसतेस. आणि सुमन तिला म्हणते की तुझी जेव्हा गोड बातमी कळली ना तेव्हापासून आपली भेटच झाली नाही ना, म्हणून खास आज तुझ्यासाठी भेटायला आले. त्यावर आता जी अस्मिता ती म्हणत असते की काहीच गरज नाही, तुम्ही मला पेढे पाठवले होते ना, ते तर मी बघितलेच ना, त्या तर मला वेळेला आनंद झाला होता, तर भेटायला यायचं काय एवढं. तर आता अर्जुन आलेला असतो आणि अर्जुन म्हणत असतो की बरं झालं सायलीने तयार करून हिला बाहेर आणलं, नाहीतर मला असं वाटलं की डिलिव्हरीच्याच वेळेला बाहेर येते की काय, असं बोलून तो आता अस्मिताला टोमणा मारू लागतो. तर आता सगळ्यांनाच हसू येतं. तर आता सायली अस्मिताला म्हणत असते की चला अस्मिता ताई आपण जाऊया. आणि आता सायलीने अस्मिताचा हात धरलेला असतो तर प्रिया टोमणा मारते आणि म्हणत असते की अच्छा म्हणजे आता या मोठ्या वहिनीसोबत तू चाललेली आहेस. तर त्याबरोबर आता अस्मिता म्हणते की नाही नाही, मला कोणाची गरज नाही आहे, मी माझी मी जाऊ शकते, मी काही आजारी नाही आहे, मी प्रेग्नंट आहे, असं बोलून आता अस्मिता जी आहे ती तिथे चाललेली असते. तर सायली तिच्या मागोमागच असते. आता तिथे तेल सांडलेलं असतं आणि त्या तेलामध्ये घसरून आता पाय घसरल्याबरोबर आता ती पडणारच, तितक्यातच सायली मागे असते आणि सायली जी आहे ती आता त्या अस्मिताला पकडते. त्यामुळे घरात सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अस्मिता पडते की काय अशी भीती सगळ्यांनाच असते, पण सायली जी आहे ती चोखपणे हे काम बजावते आणि सायलीने अस्मिताचा जीव त्याचसोबत बाळाचा देखील जीव वाचवलेला असतो. तर पुढील भागामध्ये पाहायला मिळतं अस्मिताला एका साईडला बेडवर बसवलं जातं. त्याच वेळेला आता प्रियाजी म्हणत असते की तुला एकही काम करता येत नाही तर कशाला हे सगळं काम करतेस, नाही जमत आहे ना तर ठेवून द्यायचं, काय करायचं आहे करायची, असं बोलून सायलीवर आता आरोप केले जात असतात. सायली म्हणत असते की माफ करा पण मी काहीच केलेलं नाही आहे. त्याच वेळेला आता सायलीला सांगितलं जातं की नाही मग तुला काम करता येत नाही आहे तर तुझं लक्ष कुठे असतं, कल्पना तिला ओरडू लागते. पण त्याच वेळेला आता प्रियासुद्धा आवाज चढवून सायलीसोबत बोलत असते. बिचारी सायली या सगळ्यामध्ये निर्दोष असते तरीसुद्धा सगळं काही सहन करत असते. पण त्याच वेळेला प्रताप सायलीच्या बाजूने खंबीरपणे उभे राहत आता म्हणत असतात की कोणी काही बोलो पण माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे की तिने हे तेल सांडलेलं नाही, असं बोलून आता प्रताप जे आहेत ते मात्र प्रियाची बोलती बंद करतात आणि सायलीच्या पाठीशी उभे राहतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.